नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मशरूमची भाजी कशी तयार करतात मालवणी पद्धतीने किंवा माझ्या घरी कशी तयार होते ते मी तुम्हाला सांगते. आणि ही जी मशरूम आहेत हे नॅचरल आहेत, जे आपल्याला जंगलात मिळतात ते. आणि बाकीचे जे असे गोल गोल येतात, जाडसर असतात ना, ते फार्ममध्ये तयार करतात, तर ते आर्टिफिशियल असतात आणि हे ओरिजिनल आहेत. तर ही जी फुलं आहेत ना, ही फुलं घेत नाहीत, पण ही फुलं ना कळ्या आम्ही घरात आणल्या, फ्रीजमध्ये ठेवल्या आणि मग त्याची फुलं झाली आहेत, त्याच्यामुळे ते चांगले आहेत, मशरूम आहेत ते. आणि हे थोडे लहान होते, लहान कळ्या होत्या, ह्या अजून फुलल्या नाही आहेत, मग आज ह्या पण मी साफ करायला घेतल्या आहेत. असे मशरूम आणलेले आहेत आणि हे सगळे मशरूम नॅचरल आहेत. तर आता माझ्या घरी ह्याची भाजी कशी होते किंवा मशरूम फ्राय कसं होतं ते मी तुम्हाला दाखवते. तर पहिलं साफ कसं करायचं, तर ह्याच्यावरती माती असते ही बघा, तर अशी सुरीच्या साहाय्याने आम्ही ती काढून घेतो आणि वरती बुळबुळीत स्किन असते तर ती पण निघून जाते. असं सुरीने वरती जर असं स्क्रॅच करतो तसं केलं किंवा खरडून घेतलं ना तर तर आणि त्यानंतर असं फाडून घेतो म्हणजे साफ झाले. आणि असे करून मी सगळे जे मशरूम आहेत ते मातीतून वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि मिठाच्या पाण्यात टाकलेत बघा. मिठाच्या पाण्यात टाकून आपण दहा मिनिटं असेच ठेवायचे. जेव्हा आपण दहा मिनिटं असेच ठेवले आणि हे जर पांढरेच राहिले तर हे मशरूम चांगले आहेत. समजा जांभळ्या कलर किंवा निळा कलर याला आला तर समजायचं की मशरूम विषारी आहेत, मग ते आपण नाही बनवायचे. तर इथे बघा मी मशरूम स्वच्छ धुवून घेतले मिठाच्या पाण्यातून. मशरूममध्ये आधीच पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे मी थोडंसं हे बघा दाबून घेतलंय जेणेकरून पाणी जास्त येऊ नये म्हणून. आणि असे स्वच्छ आपण मशरूम धुवून घेतलेत. आता आपण मशरूम कसे तयार करायचे किंवा माझ्या घरी कसे तयार होतात कोकणातल्या पद्धतीने ते मी दाखवते तुम्हाला. तर आम्ही ना तेलामध्ये भरपूर कांदा टाकतो. हा बघा इथे मी भरपूर कांदा टाकलाय. तुम्हाला जर आलं लसूणची पेस्ट किंवा ओली मिरची टाकून पेस्ट आवडत असेल तर ती तुम्ही टाकू शकता. फक्त माझ्या घरी जे लागते हे वर्षातून एकदा मिळतात, त्यामुळे माझ्या घरी बनतात तसे मी तुम्हाला आत्ता दाखवते. त्यानंतर अजून जर मला मशरूम मिळाले तर मी तुम्हाला दाखवेन. आणि आता इथे बघा आपण आपला मालवणी एकच मसाला टाकला आहे, तो पण मी चांगला असा फिरवून घेते बघा. आणि त्यानंतर आपण सगळे मशरूम ओतलेत. ह्याच्यात मी आत्ता नाही मीठ टाकणार आहे ना पाणी टाकणार आहे, कारण मशरूमला पाणी भरपूर असतं. आम्ही ह्याला कोकणात अळंबी म्हणतो, तर ह्याला पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे नुसतं झाकण ठेवणार आहे. मीठ लवकर नाही टाकायचं, हळदसुद्धा त्याच्यावर मी इथे टाकते बघा.
मीठ लवकर एवढ्यासाठी नाही टाकायचं कारण ह्याला पाणी खूप सुटतं आणि मग मिठाचा अंदाज कळत नाही आणि खारट होण्याची शक्यता असते. जेव्हा ह्याच्यातलं पाणी पूर्ण संपेल त्यावेळेसच मी मीठ टाकणार आहे. आता ही इथे बघा मी दुसऱ्यांदा खोलते. मी किमान पाच सहा वेळा तरी ह्या भाजीला खोललंय मशरूमच्या. तर बघा मी तुम्हाला दाखवते किती पाणी सुटले. आपण ह्याच्यात एक थेंब सुद्धा पाणी नाही वापरले तरी सुद्धा मशरूमला एवढं पाणी सुटले आणि थोडंसं शिजायला वेळ लागतो त्याला, पण त्या मशरूमच्या पाण्यामध्येच मशरूम शिजलं जातं. तर इथे बघा आपण दुसऱ्यांदा खोललंय, थोडंसं पाणी कमी झालंय बघा, पण ढवळायला तर पाहिजे, नाही तर तळाला लागेल. मी गॅस बारीकच ठेवला आणि बारीकच ठेवायचा, पाणी अजिबात दुसरं वापरायचं नाही. ह्याच पाण्यामध्ये जर मशरूम शिजलं तर चवीला एक नंबर लागतं. तर इथे बघा आपण आता तिसऱ्यांदा मशरूम खोललंय आणि त्याच्यात आता आपण टाकणार आहोत कोकम. कोकम आंबट आणि तिखट, जसं मच्छी असते ना तसं हे मशरूम बनवायचं. आणि ह्याच्यात मी दोनच चमचे भाजकं वाटप टाकले आणि थोडंसं मीठ टाकते बघा, कारण क-, कमी जास्त झालं तर मग वाढवता येईल आपल्याला, जास्त झालं तर कमी करता येणार नाहीये. थोडंच टाकले कारण अजून पाणी ह्याच्यामध्ये शिल्लक आहे. आता इथे आपण मशरूम फ्राय सुद्धा करणार आहोत बघा. तर इथे मी मशरूम साफ केलेले असे उभे कट करून घेते, हे बघा. तर इथे असे आपण उभे कट केले आणि त्यानंतर इकडे आपण ही मशरूमची भाजी आहे त्याच्यात आपलं भाजकं कोकणातलं वाटप आहे ते टाकतोय. आता ह्या वाटपाची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनेलवर आहे आणि बऱ्याच रेसिपींमध्ये मी हे वाटण दाखवलेलं आहे काय काय आहे ते. तरी मी तुम्हाला सांगते, कांदा, खोबरा, आला, लसूण, कोथिंबीरीचे देठ, थोडी मिरी, चांगली खमंग भाजलेलं हे भाजकं वाटप आहे ते टाकून आपण आता झाकण ठेवलंय. आता इकडे आपण फ्रायसाठी जे मशरूम घेतलेत त्याला मीठ लावूया, दहा मिनिटं असंच ठेवूया. ह्याच्यातलं पाणी काढून टाकलं मी आणि आता मा-, मच्छीसारखं आगळ लावते मी ह्याला आणि मच्छी मसाला लावते आणि आपण मच्छीसारखे त्यांना मस्तपैकी फ्राय करूया. म्हणजे मी मशरूम फ्राय सुद्धा तुम्हाला इथे दाखवतीये बघा. तर आता आपण कोटिंगसाठी घेतले तांदळाचं पीठ, रवा आणि मच्छी मसाला घेतलाय. आणि म-, ह्या मशरूमला ना लगेचच मीठ मसाला लावला की लगेच कोटिंग करायचं आणि लगेचच फ्राय करायला घ्यायचं, कारण मशरूमला तुम्हाला माहिती आहे की पाणी भरपूर सुटतं. तर मी इथे पटापट कोटिंग करून घेतलं. दु-, दुसरीकडे पॅन सुद्धा आपण तापत ठेवलाय, तेल सुद्धा तापलंय. आता पटापट मशरूम ठेवून घेऊया ह्याच्यामध्ये. थोडा गॅस मी फास्टच ठेवणार आहे, कारण बारीक ठेवला की पाणी सुटणार ह्याला आणि मग फ्रायच्या ऐवजी भाजीच बनणार त्याची. तर इथे बघा मी पटापट त्याला फ्राय करून घेते. आता पलटी करून घेईन मी आणि छान कुरकुरीत असे फ्राय करायचे. आणि ह्याची चव सांगू तुम्हाला अप्रतिम आहेच, पण त्याच्याबरोबर मांदेली मसाला जसा असतो ना कुरकुरीत तसे लागतात. माझ्या पद्धतीने नक्कीच करून बघा तुम्ही किती टेस्टी लागतात ते. तर इथे बघा आपली फ्राय पण जवळजवळ तयार झालेली आहे, तर ती सुद्धा आपण आता काढून घेऊया. आणि फास्ट गॅसवरच मी केली आहे, कुठेही कच्चं वगैरे राहत नाही, चांगली कुरकुरीत फ्राय करा.
म्हणजे मशरूम लागणार चवीला तुम्हाला एकदम मच्छीसारखे. तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया या मशरूमना सगळ्या. आणि इथे बघा आपली ही मशरूमची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण वरून. आणि ह्याच्याबरोबर तांदळाची भाकरी करायची. हां, भाताबरोबर पण चांगलं लागतं, चपातीबरोबर पण चांगलं लागतं, पण सगळ्यात जर मॅचिंग होत असेल तर तांदळाची भाकरी. तर त्याच्याबरोबर तुम्ही खाल्लात ना तर तुम्हाला चव कळेल, अगदी मटण चिकन मागे पडेल, इतकं अप्रतिम बनतं हे मशरूम. तर इथे अशी बघा आपली मशरूमची भाजी किंवा अळंबीची भाजी तयार झालेली आहे.